मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी शहर कमिटी नांदगाव खंडेश्वर प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थी यांच्या वतीने बुधवारपासून राहुटी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2015 साली प्रधानमंत्री आवास योजनेची सुरुवात केली आणि 2020 पर्यंत पूर्ण करण्याचे वचन दिले. नगरपंचायतकडून 110 लाभार्थ्यांना गेल्या एका वर्षापूर्वी 1 लाख रुपयाचे अनुदान व शिल्लक अनुदान मिळावे यासाठी लाभार्थी यांनी नगरपंचायत समोर राहुटी आंदोलन सुरू केले आहे. लाभार्थ्यांनी घरातील बाजा टाकून अन्न शिजवून मुक्काम ठोकलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मिळत असलेला निधी राखीव ठेवावा. प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या लाभार्थी यादीत 110 लाभार्थ्यांचे उर्वरित शिल्लक अनुदानाचे हप्ते द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतील 400 लाभार्थ्यांचे DPR मंजूर आहेत, त्यांना अनुदान द्या. 850 प्रस्तावित लाभार्थ्यांचे DPR मंजूर करून प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ द्या. नवीन घरकुल प्रस्ताव सादर करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेची लॉग इन साईट सुरू करा. वाढत्या महागाईनुसार घरकुलासाठी 5 लाख रुपये अनुदान द्या, अशा मागण्या करण्यात येत आहे.
मोदीजीनं सांगितलं होतं आम्हाला घरकुल देतो म्हणून, तर 2022पर्यंत भाडे करू बी भाड्यात राहणार नाही म्हणे. आम्ही आणखी 3 दिवस हे रावटी आंदोलन चालू आहे. आज हे जर सक्सेस नाही झालं तर आम्ही लेकरं बायासहित इथं.
ची घोषणा मोदी साहेबांनी 2015मध्ये केली आणि 15मध्ये केल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब माणसाला आम्हाला वाटलं का आता आमचं घर उभं होईल. आजच्या परिस्थितीमध्ये जगणं कठीण असताना आमचं घरकुल झालं पाहिजे हे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आमच्या आज महागाईच्या काळामध्ये मुलं बाळं जगवणं कठीण झालेलं आहे. सरकारनं जी जबाबदारी घेतली आहे जबाबदारी पार पाडावी आणि आमची जे रावटी आंदोलन आता सुरू केलेलं आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, या आंदोलनाची दखल सरकार आणि प्रशासनानं घेतली पाहिजे. जर घेतली नाही, आमचे उर्वरित हप्ते जे आहे 110,000 DPR जो मंजूर झालेला आहे, 1 लाखाचा जो निधी मिळाला आहे तो अद्याप पूर्ण निधी मिळाला नाही. 400 DPR मंजूर झालेला आहे, 400 DPRच्या 1 रुपयाही सध्या आलेला नाही आणि 850 जे प्रलंबित घरकुलाचे प्रस्ताव आहे ते सुद्धा मान्य झाले नाही. एकूण 1360 प्रस्ताव या नांदगाव शहरामध्ये घरकुलाचे पडलेले आहे, पण त्याच्यामधला अद्यापही एक पैसे आलेला नाही. म्हणून या रावटी आंदोलनाच्या मार्फत सरकार आणि प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की तातडीनं आमच्या घरकुलाचे प्रश्न मार्गी लावा, उर्वरित हप्ते आम्हाला तातडीनं द्या आणि जर तुम्ही आम्हाला दिले नाही तर यापेक्षा मोठ्या समुदायाने एकत्र होऊन आम्ही यापेक्षा मोठं आणि सलग चालणारं असं रावटी आंदोलन मुलाबाळासह आम्ही आमच्या पत्नीला, मुलाबाळांना आणि परिवारातील सर्व सदस्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात रावटी आंदोलन करू, असं आज मी या आंदोलनातून सांगू इच्छितो.
Vidarbha news bureau, Amravati.